गेल्या 2 वर्षापासून Nandurbar तालुक्यात दुष्काळी परिस्थिती आहे. त्यामुळे Nandurbar शहराची तहान भागवू शकेल एवढा जलसाठा होऊ शकला नाही. सध्या उपलब्ध जलसाठ्याच्या मर्यादा लक्षात घेऊन येणाऱ्या 25 वर्ष वाढत्या लोकसंख्येच्या अंदाजाने Nandurbar शहराला तापी नदीवरून शाश्वत स्वरूपात पाणीपुरवठा करणारी योजना महिनाभरात मंजूर करणार असल्याची माहिती आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांनी दिली. सध्या दुष्काळी परिस्थितीमुळे शहरात 2 ते 3 दिवसाआड पाणीपुरवठा करावा लागत आहे. येणारे 3 महिने पुरेल एवढाच जलसाठा सध्या शिल्लक आहे. शहराची वाढती लोकसंख्या व गरज लक्षात घेऊन तापी नदीवरून पाईपलाईनद्वारे विरचक धरणाच्या पाणीपुरवठा योजनेला जोडणाऱ्या योजनेच्या सुमारे 150 ते 1.75 कोटी रुपयाच्या पाणीपुरवठा योजनेचा प्रस्ताव तयार करण्यात आला आहे. या योजनेसाठी लागणाऱ्या सर्व तरतुदीचा प्रस्ताव येत्या 8 दिवसात प्रशासनामार्फत शासनास सादर करण्यात येईल, असे आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांनी सांगितले.
पण Nandurbar नगरपालिकेला विरचक धरणामधून पिण्याचा पाण्याचा पुरवठा होतो. ते विरचक धरण हे मी त्या काळामध्ये या शहराची पिण्याची पाण्याची जी अडचण बघता मी त्यावेळेला सुद्धा हे विरचक धरणाला मी आदिवासी खात्यामधून पैसे ते धरण बांधायला दिले होते आणि अशा पद्धतीने या शहराला पिण्याच्या पाण्यासाठी त्यावेळेला हे धरण बांधलं. परंतु मागच्या 2-3 वर्षामध्ये आपण बघितलं तर पाऊस व्यवस्थित पडला नाही, पर्जन्यमान कमी झालं आणि ह्याच्यामुळे धरणामध्ये त्या 2-3 वर्षामध्ये पाणी जास्त येऊ शकलं नाही. त्याच्यामुळे वर्षभरामध्ये आपल्याला तिथे पाणी पुरत नाही. आजच्या घटकेला 3-3, 4-4 दिवसानंतर Nandurbar शहराला पाणी पुरवठा होतो आहे आणि पुढच्या काळामध्ये एकंदरीत गाव वाढतं, गाव आजूबाजूच्या गावांचं पाणी आणि पाऊस कमी पडणं ह्या सर्व गोष्टी बघितल्यानंतर मला वाटलं की आपण तापी नदीवरून या Nandurbar नगरपालिकेला पिण्याच्या पाण्याची योजना करायची. म्हणून मी 1-1.5 महिन्यापूर्वीच त्यांना मी आदेश दिले होते की याचा आराखडा आपण तयार करा, जेणेकरून हा आराखडा मंजूर करू आणि या Nandurbar शहराला पूर्ण पाण्याची पिण्याची व्यवस्था होऊ शकेल. कारण एकच जवळ मोठा सोर्स जो आपल्याला मिळू शकतो तो म्हणजे तापी नदी आणि म्हणून तापी नदीवरून आपण या Nandurbar शहराला पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करण्यासाठी मी कालच बैठक घेतली आणि त्या बैठकीमध्ये त्यांना मी सांगितलं आहे की या 8 दिवसामध्ये त्याचं प्रपोजल मला द्या आणि ते प्रपोजल मला मिळालं का एक महिन्याभरामध्ये त्याला आपण मंजुरी मिळवण्याचा माझा प्रयत्न राहील आणि एकदा हे मंजूर झालं तर मला वाटतं की पिण्याच्या पाण्याचा प्रश्न Nandurbar शहराचा निश्चितपणानं सुटेल.